एक महत्त्वाची बातमी बघूयात. पुणे महानगरपालिकेच्या नगरसेवकांनी गेल्या 15 महिन्यात तब्बल 4 कोटी रुपये खर्च करून 7000 बाक बसवलेत. त्यामुळे विकासाची व्याख्या या नगरसेवकांनी केवळ बाक बसवून जाहिरात करून घेणं अशीच केली आहे का, असा प्रश्न पुणेकरांना पडलाय.
शहराच्या विविध भागात रस्त्यांच्या बाजूला बाकं बसवण्यात आली आहेत. अर्थात या बाकांवर नगरसेवकांची नावं ठळकपणे छापण्यात आली आहेत. खाजगी सोसायटींच्या आवारातही ही बाकं बसवण्यात आली आहेत. सर्वपक्षीय नगरसेवक आणि आमदारही यात आघाडीवर आहेत. जुलै 2018 ते सप्टेंबर 2019 या कालावधीत 7202 बाकं बसवण्यात आली. त्यासाठी 4 कोटी 2 लाख रुपये खर्च करण्यात आले. बाणेर बालेवाडी पाषाणमध्ये 926 बाकं बसवण्यात आली. कर्वेनगरमध्ये 551 तर मयूर कॉलनी आणि डहाणूकर कॉलनीत 441, अप्पर सुपर इंदिरानगरमध्ये 435 बाकं बसवण्यात आली आहेत. शनिवार पेठ आणि सदाशिव पेठेत 363 तर डेक्कन जिमखाना मॉडेल कॉलनीत 338 बाकं बसवण्यात आली आहेत. स्वयंसेवी संस्थांकडून टीका होत असताना बाकं बसवण्याचे उद्योग सुरूच आहेत.
अनेक सोसायट्यांच्या आतमध्ये जिथे महापालिकेने काहीही करणं अपेक्षित नाही तिथेही बाकं बसवली आहेत. अनेक लोकांच्या खाण्याच्या स्टॉलच्या बाहेर बाकं बसवली गेली आहेत. म्हणजे ही बाकं कोणाच्या नक्की उपयोगासाठी बसवतात हेच समजत नाहीये. अशा प्रकारे बाकांवर विनाकारण निधी खर्च करणं आणि तोही नागरिकांच्या करांच्या पैशांचा, हे अत्यंत चुकीचं आहे.
नगरसेवकानं प्रभागात किती बाकं बसवावीत या संदर्भात मनपाचं ठोस धोरण नाही. खाजगी सोसायट्यांमध्येही बाकं बसवली जात आहेत. मात्र महापौरांनी याबाबत काहीही माहीत नसल्याचं सांगितलंय.
नाही, आता हा आकडा आपण सांगितला, त्याची माहिती घेतली पाहिजे, कारण हा संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या भागात लागले असतील किंवा काय, हे मलाही आत्ता माझ्यापर्यंत ती माहिती नाही. ती माहिती आल्यानंतर आपल्याला देईल.
शहरवासियांच्या करातून जमा होणारा निधी वाया घालवला जातोय. कापडी पिशव्या डस्टबिन नंतर आता नगरसेवकांनी बाकांना पसंती दिली आहे. पण हा विकासाच्या कल्पनेला आलेला बाक असल्याचं स्पष्ट होतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह वैभव सोनवणे, News18 Lokmat, Pune.
आणि यानंतर पुन्हा एक ब्रेक घेतोय. ब्रेकनंतर बघणार आहोत इतर काही घडामोडी.